इंडस्ट्रियलिस्ट Sanjay Kapoor यांच्या अकस्मात मृत्यूनंतर त्यांच्या 30,000 कोटींच्या मालमत्तेचा वाद थेट कोर्टात पोहोचलाय. हा वाद म्हणजे फक्त संपत्तीचा वाद नाही, तर याचं कनेक्शन आहे बॉलिवूडशी. एकेकाळी चित्रपटसृष्टी आपल्या अभिनयानं गाजवणाऱ्या करिश्मा कपूरची पहिली पती Sanjay Kapoor. करिश्मा कपूरची पती एवढीच त्यांची ओळख नाही, भारतातील नामांकित उद्योगपती म्हणून त्यांना ओळखलं जातं. ते सोना कॉमस्टार म्हणजे सोना BLW precision forgings limited या मोठ्या ऑटो कंपोनंट कंपनीचे चेअरमन होते. त्यांची एकूण संपत्ती सुमारे 30,000 कोटी मानली जात होती. पण 12 जून 2025 रोजी इंग्लंडमधील विंडसर येथे पोलो खेळताना त्यांचं निधन झाले. अधिकृत कारण हार्ट अटॅक सांगितले गेले, पण काही रिपोर्ट्सनुसार खेळादरम्यान त्यांनी चुकून मधमाशी गिळली आणि श्वास गुदमरला आणि मग हृदयविकाराचा झटका आला. 19 जूनला दिल्लीच्या लोधी क्रिमेशन ग्राउंडमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि मुलगा कियानने मुखाग्नी दिली. त्यांच्या मृत्यूनंतर खरा वाद सुरू झाला. करिश्मा कपूरसोबत 2003मध्ये विवाह झाला होता, पण 2016मध्ये घटस्फोट झाला. घटस्फोटानंतर मुले समायरा आणि कियान करिश्माकडेच राहिले, तर संजय यांना भेटण्याचा अधिकार होता. नंतर त्यांनी प्रिया सचदेवशी लग्न केले, जी त्यांची तिसरी पत्नी होती. करिश्माची मुले समायरा आणि कियान यांनी प्रिया सचदेव यांनी बनावट वसीयत केल्याचा दावा करत थेट दिल्ली हायकोर्टात धाव घेतली आहे. त्यांचे म्हणणे आहे की प्रियाने 1.75 महिने ही वसीयत लपवून ठेवून मग एका कौटुंबिक मीटिंगमध्ये दाखवली. या वसीयतमध्ये त्यांची नावे वगळण्यात आली आहेत, जेव्हा की त्यांचे वडील नेहमीच म्हणत असत की त्यांचं भविष्य सुरक्षित राहील आणि बिझनेस ट्रस्ट यामध्ये त्यांचा हक्क आहे. या वादात संजय कपूरची बहीण म्हणजे मंदिरा कपूर स्मिथ ही करिश्माच्या मुलांच्या बाजूने उतरली आहे. तिलाही संजयने त्यांच्या मुलांना आणि आईला संपत्तीच्या वाट्यापासून दूर ठेवण्यावर विश्वास बसत नाही. करिश्माच्या मुलाशिवाय संजय यांची आई राणी कपूर हिनेही कोर्टात या वसीयतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. त्यांच्या वकिलांनी म्हटले की सुमारे 10,000 कोटींची मालमत्ता राणी कपूर यांची हक्काची होती. तसेच प्रश्न केला की लग्नानंतर केवळ 3 महिन्यातच एवढी मोठी संपत्ती प्रियाच्या नावावर कशी आली? दिल्ली हायकोर्टाने प्रियाला आदेश दिला आहे की तिने Sanjay Kapoor यांची सर्व मालमत्ता चल व अचल यांची पूर्ण यादी कोर्टात सादर करावी. तर पुढील सुनावणी 9 ऑक्टोबर रोजी होणार आहे. पण मित्रांनो, अशीच एक कहाणी बॉलिवूड सुपरस्टार Rajesh Khanna यांच्या बाबतीतही घडली होती, जिथे त्यांच्या मृत्यूनंतर मालमत्तेवरून मोठा वाद कोर्टात गेला. 2012मध्ये Rajesh Khanna यांच्या निधनानंतर अनिता अडवाणी नावाच्या महिलेने दावा केला की ती त्यांची लिव्ह इन पार्टनर होती. तिने डोमेस्टिक व्हायलन्स आणि प्रॉपर्टी डिस्प्यूटचा केस डिम्पल कपाडिया, मुली ट्विंकल आणि रिंकी आणि जावई अक्षय कुमार यांच्या विरुद्ध दाखल केला होता. अडवाणींचा आरोप होता की खन्ना कुटुंबाने त्यांना जबरदस्तीने आशीर्वाद या बंगल्याच्या बाहेर काढले आणि मालमत्तेवर चुकीचा कब्जा केला.
खन्ना कुटुंबाने हे सर्व आरोप फेटाळले आणि बॉम्बे हायकोर्टात गेले. कोर्टाने स्पष्ट केले की अनिता अडवाणी यांना Rajesh Khanna यांचे कायदेशीर वारस किंवा कॉमन लॉ पत्नी म्हणून मान्यता नाही. 2015मध्ये रिंकी खन्नाला या प्रकरणातून मुक्त केले गेले आणि नंतर संपूर्ण कुटुंबावरून चालणारी कार्यवाहीही बाद करण्यात आली. म्हणजेच Rajesh Khanna आणि Sanjay Kapoor या दोन्ही केसेस हेच स्पष्ट करतात की जेव्हा अब्जावधींचा मालमत्तेचा प्रश्न येतो तेव्हा नाती तुटतात, विश्वास डळमळतो आणि वाद कोर्टात पोहोचतात. आता प्रश्न हा आहे की न्यायालय कोणाला बरोबर ठरवेल, करिश्मा कपूरची मुले आणि त्यांची आई की मग प्रिया सचदेव कपूर? तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. मी मेघा मोहिते, see you in the next video.